मिर्झा राजांनी सिंहगडाला वेढा घातला तेव्हा आपले महाराज रायगडवर होते. ते आपल्या मावळ्यांना रात्रीचे पाठवून शत्रूवर हल्ला करायचे आणि त्यांचे मोर्चे तोडायचे. महाराजांनी प्रतापराव गुजर यांना बोलावून घेतलं आणि त्यांना तयार करून खासा मिर्झा राजे जयसिंग याच्यावर हल्ला करण्यास सांगितलं. मग प्रतापराव गुजर हे तयार होऊन मिर्झा राजाकडे गेले. तिथे त्यांनी त्याची चाकरी केली. दररोज ते मुजरा करायला जायचे. एक दिवस मुजरा करण्यासाठी गेले आणि संधी साधून मिर्झा राजावर कट्यारीने हल्ला केला. आपण त्याला मारू किंवा स्वतः मरू असं धाडस केलं, पण मिर्झा राजाच्या शिपायांनी पकडून त्यांना बेदम मारहाण केली, लाथाबुक्क्यांनी मारलं. मग मिर्झा राजांनी विचारलं, तुला हमला करायला कोणी सांगितलं? आम्ही तुला जीवदान देऊ. तेव्हा प्रतापराव म्हणाले, आमच्या शिवाजी राजाने, पण तुझं नशीब थोर की तू वाचलास. मग मिर्झा राजाने त्यांचा पाहुणचार करून घोडे वस्त्र देऊन राजगडावर पाठवून दिलं. आपले राजे प्रतापरावांना जिवंत बघून खुश झाले आणि त्यांनी सुद्धा प्रतापरावांचा मान सन्मान केला.